नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या अपूर्वाने नेत्राचं भांडं फोडलं आहे आणि तिचं कारस्थान सगळ्यांसमोर आणलं आहे. पण या सगळ्या कारस्थानामागील नेत्राचा असणारा हेतू साध्य होताना आता दिसत आहे. नेत्रा तोंडघशी पडल्यामुळे हा अमय तर घरी आलेला आहे, पण नेत्राचा सगळ्यात महत्त्वाचा आणि मुख्य हेतू काय असतो तो म्हणजे शशांक आणि अपूर्वाला एकमेकांपासून कायमचं वेगळं करणं. नेत्रा अपूर्वाचा खूप तिरस्कार करते, कायम तिचं खूप वाईट व्हावं असं तिची इच्छा असते. आणि तिने पळून जाण्याआधी जे पत्र लिहिलं आहे त्या पत्रामध्ये तिने हे सुद्धा लिहिलं आहे की अपूर्वा आणि शशांक हे कधीच एकत्र राहू शकणार नाही, अपूर्वाला शशांकचं प्रेम कधीच मिळणार नाही, ते कायमचे वेगळे होतील असं तिने स्पष्ट शब्दात लिहिलेलं होतं आणि हे सगळं साध्य होताना दिसत आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की अमय आणि नेत्राच्या प्रकरणात हा शशांक नेत्राची बाजू देतो आणि या सगळ्या प्रकरणामध्ये अपूर्वा आणि शशांकचे खूप मोठे भांडण होते आणि सतत वाद होत असतात आणि याच रागात शशांक नको ते बोलून जातो. तो अपूर्वाला बोलतो की हे माझं घर आहे आणि माझ्या घरातल्या गोष्टीमध्ये तुला पडायची गरज नाही. तेव्हा अपूर्वा खूप हर्ट होते, कारण हे सगळं घर ती आपलं मानत असते, पण शशांक तिला स्वतःचं मानत नाही, तो तिला बाहेरचं मानतो. आणि अमय आणि नेत्राचं प्रकरण संपल्यानंतर सुद्धा ती जेव्हा घरी येते तेव्हा माई खूप थांबवण्याचा प्रयत्न करते, पण अपूर्वा आधीच दुःखी असते आणि ती माईला स्पष्टपणे नकार देते. ती माईला बोलते की माई, मला माहिती आहे तुम्ही सगळे मला आपलं मानता, तुमचं सगळ्यांचं माझं खूप प्रेम आहे, पण प्रत्येकाचं तसं आहेच असं नाही, काही लोक मला बाहेरची मानतात, घरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स येतील ते त्यांचे असतात, माझे नसतात. आणि हे सगळं बोलून सगळ्यांनी थांबून सुद्धा अपूर्वा थांबत नाही, तिच्या घरी जाते. घरी आल्यानंतर सुद्धा रात्री अपूर्वाला खूप आठवण येत असते घरच्यांची, पण शशांकवर तिचा खूप राग असतो. शशांक खूप फोन करतो पण ती फोनच उचलत नाही, बोलते की मी आता शशांकला कधीच माफ करणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी अपूर्वाचा रिझल्ट सुद्धा असतो आणि रिझल्टमध्ये अपूर्वा फर्स्टलाच पास होते. शशांक तिला बोलतो की चल आपण घरी जाऊन पार्टी करू, तेव्हा ती नाही बोलते, मी घरी येणार नाही. शशांक यानंतर माफीसुद्धा मागतो, पण अपूर्वा त्याला बोलते की मी आता तुला यापुढे कधीच माफ करणार नाही, मी जाते माझ्या घरी. आणि तेव्हा दोघं एकमेकांपासून लांब होताना दिसत आहेत. आता पाहू मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.